नमस्कार, Active अंगणी ह्या तुमच्या आवडत्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. भगिनींनो, बऱ्याच दिवसापासून पोषण ट्रॅकर ह्या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला वेगवेगळे update हे येत आहेत. भगिनींनो, आज देखील खूप मोठा असा update आलेला आहे. आपण जेव्हा प्ले स्टोअर या ॲप्लिकेशनमध्ये जर गेलो तर आपल्याला तिथं update हा दिसणार आहे. तर बघा, तिथं जर हिरव्या रंगाचं जर तुम्हाला चिन्ह दिसलं आणि तिथं जर अपडेटचं नाव आलं असेल तर आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप हे update करायचं आहे. तर भगिनींनो, चला लवकर तुम्ही प्ले स्टोअर ऑन करा आणि त्याच्यावर पोषण ट्रॅकर टाका आणि तिथं तुम्हाला update दिसेल तर तो update करा. तर बघा, ह्या अपडेटमध्ये काय बदल झालेला आहे किंवा काय आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये काय नवीन आलेलं आहे, तर हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहावा लागणार आहे, तरच तुम्हाला update काय झालेला आहे हे कळणार आहे. चला तर आता आपण प्रात्यक्षिककडे वळूया.
भगिनींनो, 11 पॉईंटच्या व्हर्जननंतर आपल्याला पोषण ट्रॅकर ॲपमध्ये आपण update केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीने पेज ओपन होणार आहे. आपण बघू शकता, स्वस्थ बालक बालिका स्पर्धा 8 जानेवारी ते 14 जानेवारी 2022. तर ह्या पद्धतीने आपल्यासमोर ओपन होणार आहे. आणि त्यानंतर आपण रजिस्ट्रेशन ओपन म्हणजे अंगणवाडी वर्कर, त्यानंतर पॅरेंट्स अँड गार्डियन आणि एजन्सी रिप्रेझेंटेटिव्ह. तर ह्या पद्धतीने तीन नावं आपल्याला दिसत आहेत आणि त्याच्यासमोर आपल्याला ओपन करण्यासाठी हे ॲरो आहेत. तर ह्या पद्धतीने आपण आपल्यासमोर हे पेज हे 11 पॉईंट व्हर्जन नंतर आपल्याला बदल दिसतोय. परंतु भगिनींनो, आपल्याला अंगणवाडी वर्कर म्हणजे आपल्याला लॉगिन करत असताना हे जे आपणास मॉड्यूल दिसत आहे तर ह्याच्यावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपल्याला पोषण ट्रॅकरचं लॉगिन करायचं आहे. तर हे लॉगिन करत असताना भगिनींनो आपल्याला अडचण येऊ शकते, त्यासाठी आपल्याला अर्धा तासाचा कालावधी लागतो, परंतु आपण टेन्शन घ्यायचं नाही, कारण मी स्वतः करून बघितलं तर नक्कीच आपल्याला हे काम करत असताना अडचण येणार आहे, तर आपल्याला थोडं थांबावं लागेल. पण हा प्रॉब्लेम सर्व्हरमुळे येतोय, न थोड्या वेळाने ते आपला पेज ओपन होतं. तर आपण बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला लगेच आपलं पेज ओपन होत नाही, याच्यासाठी वेळ लागतो. म्हणून मी तुम्हाला आपणास सांगते की भगिनींनो, आपण कोणीही टेन्शन घेऊ नका. हा जे 11 पॉईंटचं व्हर्जन आलेलं आहे तर याच्यामध्ये आपल्याला लॉगिन आता एकदाच करावं लागलं. जसं आपण पोषण ट्रॅकरला पहिल्यांदा लॉगिन केलं होतं त्याच पद्धतीने आता देखील लॉगिन करावं लागणार आहे, परंतु ह्या लॉगिनला थोडा वेळ लागणार आहे, म्हणून कोणी टेन्शन घेऊ नका. कमीत कमी 20 ते 25 मिनटं लागतात. तर मी त्यानंतर तुम्हाला दुसरं पेज दाखवते. तर आपण थांबायचं आहे, टेन्शन घ्यायचं नाही आहे. तर भगिनींनो, आपण बघू शकता की आपल्यासमोर दुसरं पेज हे आलेलं आहे. तर बघा, तर आपल्याला जो दुसरा मुद्दा याच्यातला म्हणजे पॅरेंट्स अँड गार्डियन, तर याच्यात काय आहे ते मी तुम्हाला आता दाखवत आहे. त्याच्यानंतर एजन्सी रिप्रेझेंटेटिव्ह, तर आता आपण हे बघून घेतो आपल्याला इथं नेमकं काय करायचं आहे. तर बघ भगिनींनो, पॅरेंट्स अँड गार्डियन आपण याच्यावर आता क्लिक करून बघू, थोडा वेळ लागतो. आणि त्यानंतर भगिनींनो आपण बघू शकता की आपल्याला इथं देखील आपला मोबाईल नंबर इथे देखील आपल्याला मोबाईल नंबर हा टाकायचा आहे. तर बघू शकता आपण, तर इथे तुम्हाला जो मोबाईल नंबर तुम्ही रजिस्टर केलेला आहे तोच मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि त्याला व्हेरीफाय करण्यासाठी आपल्याला इथं नंबर टाकावा लागणार आहे. तर बघा, आपण आता नंबरची एंट्री करू. आपला जो नंबर लॉग इन केला असेल तोच नंबर आपण टाकायचा आहे. याच्यात आपण गडबड करायची नाही. त्यानंतर याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला थोडा वेळ लागणार आहे ना, आपल्यासमोर OTP येणार आहे. इथं मात्र तुम्हाला OTP टाकायचा आहे, त्याच्यानंतर व्हेरीफाय करायचं आहे. आता ज्या नंबरला तुम्ही केलेले तर त्याच्यावर तुम्हाला OTP हा येणार आहे. तर आपल्याला टाकून घ्यायचा आहे OTP आणि त्याच्यानंतर व्हेरीफाय करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला MPIN set करायचा आहे. अगदी आपण जो नेहमी टाकतो तोच आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला परत कन्फर्म देखील करून घ्यावं लागणार आहे. तर तोच नंबर आपल्याला कन्फर्म देखील करून घ्यावा लागणार आहे. तर जो आपण MPIN टाकतोय तोच आपल्याला इथं टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर सेट MPIN असं आपल्याला म्हणायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्यासमोर पेज हे ओपन होणार आहे. त्यानंतर कंप्लीट प्रोफाईल ह्या पद्धतीने आपल्याला आपल्यासमोर येणार आहे. पण भगिनींनो, आता हे पेज कसं भरायचं आहे तर हे आपल्याला आपली संपूर्ण माहिती याच्यात टाकायचं आहे. नाव, तर आपण बघू शकता ही आपली इंडिव्हिज्युअल माहिती म्हणजे आपली वैयक्तिक माहिती आपल्याला इथं टाकायची आहे. तर इथं आपल्याला नाव टाकायचं आहे, इथं आधार नंबर टाकायचा आहे, इथं जन्मतारीख टाकायची आहे आणि त्यानंतर खाली आपलं लिंग टाकायचं आहे, मेल फिमेल, त्यानंतर स्टेट टाकायचं आहे, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे, त्याच्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. आपण बघू शकता आपल्यासमोर भरपूर ऑप्शन आलेले आहेत. बघा स्टेट, तर आपल्याला स्टेट टाकायचं नाही आहे. स्टेटवर आपल्याला हे केलं का आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपल्यासमोर आपल्या राज्याचं म्हणजे महाराष्ट्राचं नाव आल्याबरोबर आपल्याला त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर भगिनींनो, हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. फक्त सिलेक्ट स्टेट, तर इथं आपल्याला आपलं राज्य निवडायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं आता आपण बघू शकता की आपल्याला आपलं राज्य महाराष्ट्र, तर इथं आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. या पद्धतीने आपण ॲरो टाकायचा आहे आणि त्यानंतर महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. आपण बघू शकता आलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा जो ॲरो दिसतोय तर या ॲरोवर परत क्लिक करायचं आहे, म्हणजे आपल्याला आपला जिल्हा मिळणार आहे. तर आपण बघू शकता आपला जो जिल्हा असेल तो आपण नाव बघायचं आहे आणि अशा पद्धतीने आता मी जळगाव आमचा जिल्हा आहे तर मी जळगाव, तर या पद्धतीने तुम्ही टाकून घेऊ शकता. त्याच्यानंतर गावाचं नाव टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर पिनकोड टाकून घ्यायचा आहे आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. इथं तुम्हाला तुमच्या गावाचा पिनकोड टाकायचा आहे. लक्षात ठेवा, हा पिनकोड तुम्ही पोस्टातनं घेऊ शकता आणि जनरली सगळ्यांना माहीत असतो तो पिनकोड टाकायचा आहे.
त्याच्यानंतर इथं तुम्हाला इथं जन्मतारीख टाकायची, पण जन्मतारीख टाकत असताना आपल्याला ह्या ॲरोवर क्लिक करायचं आहे. ह्या ॲरोवर क्लिक केलं म्हणजे तुमच्यासमोर वर्ष येणार आहे आणि त्या वर्षांवर तुम्हाला जसं आपण अंगणवाडी सेविका प्रोफाईल update केली त्या पद्धतीने तुम्हाला हे करून घ्यायचं आहे. तर ही आपली इंडिव्हिज्युअल म्हणजे आपली वैयक्तिक माहिती याच्यात भरली जाणार आहे. इथं आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर हा दाखवायचा नसतो म्हणून मी टाकत नाही. त्यानंतर इथं नाव टाकायचं आहे, पण जी माहिती ओपन किंवा सांगू शकतो म्हणून ती तुम्हाला दाखवली, परंतु मी जन्मतारीख देखील मी आपणास दाखवते की आपण कशा पद्धतीने करू शकता. तर बघा आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होणार आहे. तर ह्या पद्धतीने पेज ओपन झाल्यानंतर आपण ह्या ॲरोला क्लिक करायचे म्हणजे आपले वर्षे चालत जातील आणि जो महिना आपला असेल तर तो महिना आपला येणार आहे. तर मी तुम्हाला माझा डेमो करून दाखवते. तर आपल्याला आपलं जन्मवर्षावर जायचं आहे. बघा ह्या पद्धतीने आपल्याला ॲरो क्लिक करत जायचं आहे आणि आपल्या जन्मवर्षापर्यंत आपलं जन्मवर्षपर्यंत जायचं आहे आणि त्याच महिन्यापर्यंत आपल्याला जायचं आहे. तर याला थोडा वेळ लागणार आहे, परंतु आपण ही माहिती भरून घ्यायची आहे सगळ्यांनी. तर हे आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये येणारे वेगवेगळे update असतात. तर हे update आपण आपल्या खूप कामाचेच आहेत आणि त्यामुळे आपण याच्यावर दुर्लक्ष न करता तर हे येणारे update आपण समजून घ्या आणि त्याच्यातली जी माहिती असेल ती माहिती भरा. फक्त आपल्याला अंगणवाडी वर्कर जे आपल्याला लॉगिन करायचे ते लॉगिन करत असताना अडचण येते, परंतु ह्या फॉर्म भरायला आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. जन्मवर्ष बघायचं तर जन्मवर्षानुसारच आपण इथं मागे जायचं आहे. तर माझा 1978चा जन्म असल्यामुळे मला तिथपर्यंत जावं लागणार आहे. आपल्याला देखील याच्यासाठी वेळ लागणार आहे. तो हा ॲरो आपण सारखा सरकत राहायचा आहे. बऱ्याचशा भगिनींना मी सांगते की मी तुम्हाला डेमो करून दाखवते की भगिनींनो कुठली माहिती भरत असताना ती माहिती अचूक भरा, त्याच्यात कुठल्याही प्रकारचा गोंधळ करू नका, कारण की ही माहिती आपली थेट केंद्रावर जाणार आहे. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या माध्यमाने आपली वैयक्तिक माहिती थेट ही आता आपल्याला तिथं पाठवता येणार आहे, परंतु त्यासाठी आपल्याकडनं कुठल्याही प्रकारची चुकीही होता कामा नये. आपल्या बऱ्याचशा भगिनी तारीख टाईप करतील, परंतु भगिनींनो इथं तारीख टाईप होणार नाही. तर आपल्याला मी आपल्याला दाखवल्याप्रमाणे अशा ॲरोवर जाऊन आपलं जन्मवर्ष आपल्याला काढायचं आहे. आपल्या बऱ्याचशा भगिनींच्या कोणाच्या 60-65पासून जन्मतारखा असतील तर त्या भगिनींना थोडा वेळ लागेल. आताच्या नवीन लागलेल्या भगिनींना वेळ लागणार नाही, परंतु ज्या वयस्कर भगिनी आहेत, ज्या भगिनी 58-57च्या घरात आहेत तर त्या भगिनींना 60-65 60पर्यंतच्या आपल्या भगिनींना खूप वेळ लागणार आहे. तर मला देखील वेळ लागतोय, तर आपल्याला देखील हा वेळ द्यावा लागणार आहे आणि आपला महिना काढायचा आहे. तर बघा मी तुम्हाला ॲरो सरकून तेच दाखवत आहे की मी माझ्या जन्मवर्षापर्यंत आपणास घेऊन जात आहे. तर आपण देखील या पद्धतीने आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जी आपली इंडिव्हिज्युअल माहिती आहे, जिला आपण वैयक्तिक माहिती म्हणतो, तर ती वैयक्तिक माहिती तुम्हाला या पद्धतीने टाकून घ्यायची. अंगणवाडी सेविका प्रोफाईल update करत असताना देखील आपल्याला या पद्धतीने माहितीही टाकून घ्यावी लागली होती. बऱ्याच भगिनींना याच्यात देखील अडचण आली. तर भगिनींनो काम अगदी सोपं आहे, फक्त आपण बघून घेणं आणि शिकणं तेवढंच महत्त्वाचं असतं.
त्याच्यासाठी आपल्याला वेळ देखील हा द्यावा लागत असतो. परंतु आपल्या बऱ्याचशा भगिनींना लगेच पण कसं नेटवर्कच्या अडचणीमुळे किंवा हे काम ऑनलाईन असल्यामुळे थोडा ह्या कामाला आपल्याला अडचणींना सामोरे जावं लागतं. परंतु भगिनी, जेव्हा नेटवर्कच्या अडचण नसते तेव्हा हे काम आपलं सोपं होतं. कधी कधी सर्व्हरच्या प्रॉब्लेममध्ये देखील आपल्याला अडचण येते. तर बघा भगिनींनो, आता आपण बघू शकता स्क्रीनवर चालू आहे की मी माझी जन्मतारीख टाकत आहे. बघा, 1978 आलेला आहे आणि माझा हा डिसेंबर महिना आहे आणि 16 तारीख आहे. तर बघा, ह्या पद्धतीने 16 तारखेला मी क्लिक केले, माझा डिसेंबरचा जन्म आहे, त्याच्यामुळे माझं पहिलंच पेज येऊन गेलं. परंतु भगिनींनो, आपला जर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च जो महिना असेल त्याच महिन्यात तुम्ही क्लिक करा तारखेला आणि सेट करा. तर ह्या पद्धतीने तुम्ही आणि त्यानंतर आपण फिमेल आहोत म्हणून फिमेलवर क्लिक करा आणि आधार वगैरे जी माहिती असते तर ही माहिती देखील आपण टाकून घ्या. आधी तुम्ही इथं नाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर आधार टाकायचं आहे आणि त्यानंतर जन्मतारीख यावर जाऊन सिलेक्ट करायची आणि बाकीची माहिती ही नंतर मग आपण एक एक करून भरायची आहे. तर ह्या पद्धतीने आपण फॉर्म सबमिट करायचा. परंतु माझा आधार आणि ते आधार नंबर, पिनकोड आणि नाव राहिलं असल्यामुळे मी फॉर्म सबमिट करत नाही, परंतु आपण फॉर्म सबमिट हा करू शकता. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.